विश्वनाथ शिवराम एकंडे. मी ह्या वस्तीवरती राहतो. गावापासून अर्धा किलोमीटरवर वस्ती आहे. ती येण्यासाठी आम्हाला गुडघाभर चिखलामधून यावं लागत होतं. त्यासाठी आम्हाला BNC खात्यातून हे रस्ता झालेला आहे. तर ह्या रस्त्याला एक नंबर रस्ता करून घेतलेला आहे आणि गावातील विनाकारण काय मंडळी असतील किंवा इतर असतील, विनाकारण त्रास देत असतील होत आहे आणि हे रस्ता एकदम एक नंबर मजबूत करून घेतलेला आहे. आम्ही समोर उभारून करून घेतलेला आहे.
अभिमन्यू शंकर आडसूळ.
काय सांगाल, रस्त्याची तक्रार आली त्याबद्दल काय सांगाल आपण?
काय नाही, आपले बांधकाम विभाग आहे 82 आहे का, त्या निधीतून रस्ता तयार झाला आहे. रस्ता पहिलाच जाता येत नव्हतं शेतकऱ्यांना, तर आता चांगला झाला रस्ता. रस्त्याची काय तक्रार नाही.
भारतबाई सुधाकर जेटीथोर.
काय सांगाल रस्त्याबद्दल?
चांगला रस्ता झाला. आम्हाला पहिलं जाता येता येत नव्हतं, आम्हाला आता चांगला झाला रस्ता.
लतिका महादेव भोसले.
रस्त्याबद्दल काय सांगाल?
मस्त झालाय की.
पहिला कसा होता रस्ता?
पहिलं चिखलातून यावं लागत होतं.
आता कसं आहे?
आता
काय सांगाल? आता कसं आहे?
या गावचा विकास झाला. हा रस्ता आहे. रस्ता फंडातून करण्यात आलेला आहे. काम झालेलं आहे. रस्ता फंडाच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आलेला आहे.
सीता मधुकर राठोड या गावची सरपंच आहे. हे जिल्हा परिषदमधून हे RO plant आलेलं आहे. त्यांनी जागा दाखवून द्या म्हणले, आम्ही जागा दाखवून दिल्या, त्यांनी बसून गेले. त्याचं बिल पण काय आलेलं नाही. हे बाहेरगावची व्यक्ती तक्रार देतात. आमच्या गावची असू द्या, आम्ही काय तर करू, पण हे बाहेरच्याचं कायच ह्याच्यात संबंध नाही. आणि आमचे दोन महिला सरपंच आणि ग्रामसेवक, ते दोन महिलाला काय तर जाणून बुजून हे त्रास द्यायला लागलेत. आमच्या गावची असू द्या, आम्ही काय तर बघू, पण हे बाहेर गावची आमच्या गावाला काय तक्रार द्यायला येऊ नये. आरोबद्दल लोकांची फार टंचाई.
संतोष मुसळे, गंधोरा तंटामुक्त समितीचा अध्यक्ष. या ठिकाणी RO plant बसवलेला आहे. आमच्या ह्या वस्तीवर पाण्याची खूप अडचण होती. अडचण ही बसवल्यामुळं अडचण दूर झालेली आहे. कसं झालं आहे, हे इथं महिला सरपंच झालेले आहेत आणि त्यांच्या विरोधात जाणीवपूर्वक ह्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत, दुसरं काहीच नाही. ह्या लोकाला प्रत्येकजण माहितीचा अधिकार टाकणं, प्रत्येकाने लोकांना ह्या ग्रामपंचायतीला अडवून विकास काम थांबवायचं चालू आहे यांचं, दुसरं काही नाही. परगावची लोक, अरे गावचे लोकांनी ग्रामसभेमध्ये माहिती विचारावी, त्या माहितीला उत्तर सरपंच ग्रामसेवकानं द्यावं, ही क्रमप्राप्त आहे. परंतु बाहेरच्या लोकांनी जाणीवपूर्वक माहितीचा अधिकार टाकणं ही योग्य नाही.